एक असं प्रकरण ज्यानं संपूर्ण सातारा, बीड आणि महाराष्ट्र हादरून गेला आहे. एका तरुण महिला डॉक्टरचा मृत्यू, आत्महत्या की खून, याचं उत्तर आजही अनेक प्रश्न निर्माण करताय. साताऱ्यातील फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे या आपल्या रूममध्ये मृत अवस्थेत आढळल्या. हॉटेलच्या एका रूममध्ये त्यांनी गळफास घेतल्याचं सांगितलं जातं. पण त्या रूममध्ये काय झालं होतं? त्या खरंच आत्महत्या केली का, की त्यांच्या मृत्यूमागं काहीतरी गूढ आहे? सर्वात मोठा धक्का बसला तो म्हणजे संपदा मुंडे यांच्या तळहातावर 7 ओळींचा एक संदेश लिहिलेला होता. त्या संदेशात दोन नावं होती, PSI Gopal Badne आणि प्रशांत बणकर. या हातावरील लिहिण्यात लिहिलं होतं की बदने याने माझ्यावर 4 वेळा अत्याचार केला आणि बणकर गेल्या 4 महिन्यांपासून मानसिक छळ करत होता. पण मित्रांनो, या लिखाणात खाडाखोड होती, म्हणजे काही अक्षरं पुसलेली, काही बदललेली. आता प्रश्न असा, हा मेसेज डॉक्टरांनीच लिहिला का, की तो कुणीतरी लिहून घेतला? या प्रकरणात दोन्ही आरोपींना PSI Gopal Badne आणि प्रशांत बणकर अटक झाली आहे. दोघांनाही पोलीस चौकशीत आहेत. बदने म्हणतो, मी काहीच चुकीचं केलं नाही. पण तो 2 दिवस पंढरपूर, मग सोलापूर आणि मग थेट बीडपर्यंत पोहोचला. मग प्रश्न असा, तो जर निरपराध होता तर लपून फिरायचं कारण काय होतं? फोरेन्सिक तपासात अजून धक्कादायक माहिती समोर आली. डॉक्टर संपदा मुंडे आणि प्रशांत बणकर यांच्या व्हॉट्सॲप चॅट्स डिलीट करण्यात आलेल्या होत्या. पोलिसांनी त्या पुन्हा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कॉल रेकॉर्डनुसार सर्वाधिक कॉल्स आणि मेसेजेस हे बणकर आणि डॉक्टर यांच्यातच झाले होते. मग नक्की त्या दोघांचं नातं काय होतं? प्रेम, विश्वासघात की ब्लॅकमेलिंग? हे प्रकरण आता राजकीय वादात अडलं आहे. आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी गंभीर आरोप केला. त्यांचं म्हणणं आहे की तळहातावरचं लिखाण मूळचं नाही, त्यात खाडाखोड आहे. त्यामुळे आत्महत्या नव्हे, हा खून असू शकतो. याचवेळी परळीचे आमदार धनंजय मुंडे म्हणाले, डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बहिणीने मला सांगितलं की हातावरचं अक्षर तिचं नाही. आता त्यांनी या प्रकरणाची SIT चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. म्हणजेच आता तपास केवळ पोलिसांपुरता नाही, तर राजकीय स्तरावरही मोठी हालचाल सुरू आहे. आत्महत्येच्या दिवशी डॉक्टर संपदा यांनी सायंकाळी सुमारे 7च्या सुमारास हॉटेलमध्ये रूम घेतली होती. त्या एकट्याच आल्या होत्या. रात्री 8 वाजता बहिणीने सतत फोन केला, पण प्रतिसाद नाही. हॉटेल कर्मचाऱ्यांनी दरवाजा उघडला तेव्हा डॉक्टर संपदा गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडल्या. पण इथंच ट्विस्ट आहे. पोलीस पोहोचण्याआधीच मृतदेह खाली घेतला गेला होता. कोणानं घेतला, का घेतला, याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. दरम्यान काही माध्यमांनी दावा केला की डॉक्टर संपदा यांनी आपल्या भावाला प्रपोज केलं होतं. भावाने नकार दिला आणि त्यामुळे त्या मानसिक तणावात होत्या, असं प्रशांत बणकरच्या बहिणीनं सांगितलं आहे. मात्र मित्रांनो, जर असं खरं असेल तर मग त्यांनी हातावर नावं का लिहिली? त्याचं उत्तर मात्र अजून धुसर आहे. या प्रकरणात एक 4 पानांचं पत्र असल्याचंही सांगितलं जात आहे. त्या पत्रात एका माजी खासदाराचं नाव आणि एका PH धारकाचाही उल्लेख असल्याचं समोर आलं आहे. म्हणजेच ही फक्त आत्महत्येची घटना नाही, तर कदाचित यामागं मोठं राजकीय जाळं असू शकतं. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळेल का, की पुन्हा एकदा राजकारण, पोलीस आणि सत्तेचा खेळ सुरू होईल?
PSI Badne खरोखर निर्दोष आहे का, की तो सिस्टमचा आधार घेऊन सर्व काही मॅनेज करत आहे? मित्रांनो, हा प्रश्न प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात आहे. तुमचं मत काय आहे? ही आत्महत्या होती की पूर्वनियोजित खून? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण आम्ही आणत राहू सत्याच्या शोधातले आवाज. जय महाराष्ट्र.